चला मंडळी, माझ्याकडे हे शिल्लक राहिलेले तुकडे खूप प्रमाणात साठलेले होते, तर मी त्याच्यापासून काहीतरी युनिक तयार करायचं म्हणून ठरवलं. तर बघा, असं पान आकाराचा कागद कापून घेतला आहे मी आणि त्या आकाराचे दहा बारा पाकळ्या मी काढून घेतलेल्या आहेत या पद्धतीनं कट करून. बघा, त्याला इस्त्री करून घेऊया. मी सर्व तुकड्यांना इस्त्री करून घेतली. बघा, शिवूयात असं एकावर एक ठेवून मी अशी शिवून घेतलेली आहेत. या पद्धतीने सगळे आपण ठेवून शिवून घेऊया. आणि आपण ब्लाऊजला गोटपट्टी करतो तशा तिरक्या पट्ट्या कापून आपण त्याला गोट करणार आहोत साईडनी. बघा, या पद्धतीनं आपण काठावर शिलाई मारून ही पट्टी जॉईन करून घेऊया. पानाच्या टोकाला थोडंसं एक छोटीशी प्लीट टाकून टोक व्यवस्थित यावं म्हणून प्लीट टाकून आपण शिवून घेत आहोत. बघा, या पद्धतीनं शिवून झाले की आपण याला छटके पण मारणार आहोत. असे छटके मारून घ्या म्हणजे पलटवायला खूप सोपं जाईल आणि छान पण दिसेल. तर बघा, मी गोट करत आहे, खूप नाजूक नाही करत आहे, बऱ्यापैकी थोडासा मोठाच करत आहे. बघा, या पद्धतीनं पलटवून गोट मारून घ्यायचा आहे. मी तीन कलरचे तीन गोट पट्ट्या मा लावून हे गोल तयार केलेला आहे. बघा, तर असा एक गोल घ्यायचा आहे, थोडासा मोठ्या आकारात मी घेतला आहे तो आठ बाय आठचा. त्याला पण आपण असं धागे निघू नये म्हणून गोट करून घेणार आहोत. फिनिशिंगसाठी बरं वाटतं ते. बघा, त्याच्या आतमध्ये मी सा पाच सहा पाच बाय पाचचा गोल सर्कल तयार केला आहे, ज्याच्यावर मी आता पाकळ्या ठेवणार आहे. तुम्हाला जास्ती पाकळ्या लावून मोठा गोल करायचा असेल तर पण तुम्ही करू शकता. बघा, या पद्धतीनं आपण ठेवून तयार केलेला आहे. आता मी पिना लावून हे सिक्युअर करून घेणार आहे आणि मशीनवरती याला टिप मारणार आहे गोल राऊंडला. दाखवल्याप्रमाणे बघा, टिप मारून घ्या. पिना काढत काढत मी गोल सर्कल राऊंड मारून घेतलेला आहे. तर या आता अर्ध्या पाकळ्या आपण शिवणार आहोत, मशीनच्या साहाय्याने टिप मारून घेणार आहोत.
याप्रमाणे सगळ्या पाकळ्या आपल्याला सिक्युअर करून घ्यायच्या आहेत. राहिलेले धागे वगैरे तोडून फिनिश फिनिशिंग छान करायचं आहे. तर बघा, मध्ये सुद्धा मी एक काठाचा गोल काढला आहे आणि त्याला लेस लावून बघा शिवून घ्यायचं आहे. असं लेस लावायची आहे आणि मस्तपैकी पॅक करून घ्यायचं आहे. दाखवल्याप्रमाणे फिनिशिंग छान येतं, दिसायला पण छान दिसतं.
तर बघा, शिल्लक राहिलेल्या छोट्या छोट्या तुकड्यांपासून सुद्धा आपण छान अशी काहीतरी कलाकृती करू शकतो. मी असा रुमाल बनवला आहे, तुम्ही ताटावर ठेवू शकता किंवा गणपती येत आहेत, गणपतीच्या इथे पण तुम्ही हा ठेवू शकताय. छोट्या छोट्या तुकड्यांपासूनच मी बनवलेला आहे. बघा बघा, तुम्हालाही असा रुमाल हवा असेल तर कमेंटमध्ये मला सांगा आणि ऑर्डर करा आपल्यासाठी गणपतीसाठी खूप छान असा रुमाल. आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.